नमस्कार, माता पालक गटाचे पुनर्गठन करण्यासाठी लिंकवर माहिती कशी भरावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही लिंक ओपन केल्यानंतर आपल्याला असा डॅशबोर्ड दिसणार आहे. यामध्ये सुरुवातीला माहिती भरणाऱ्या शिक्षकाचे नाव, संपर्क क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर विभाग निवडायचा आहे, जिल्हा, तालुका, केंद्राचे नाव या ठिकाणी आपल्याला टाईप करायचे आहे. त्यानंतर शाळेचे नाव, त्यानंतर शाळेचा यू डायस कोड या ठिकाणी टाकायचा आहे. आपल्या शाळेमध्ये एकूण किती माता पालक गट आहेत त्यांची संख्या या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर गटाचे नाव आपल्याला टाकायचे आहे. आपण गटाचे नाव गल्लीनुसार सुद्धा टाकू शकतो. गट क्रमांक एक. त्यानंतर गटाच्या लीडर मातेचे नाव या ठिकाणी टाईप करायचे आहे. त्यानंतर गटाच्या लीडर मातेचा संपर्क क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे, व्हॉट्सॲप क्रमांक. त्यानंतर या गटामध्ये एकूण किती माता पालक आहेत त्यांची संख्या टाकायची आहे. गटातील एकूण विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी टाकायची आहे, मुले मुली एकत्र. त्यापैकी मुलांची संख्या आणि मुलींची संख्या वेगवेगळी टाकायची आहे. त्यानंतर या गटामध्ये पहिलीतील किती विद्यार्थी आहेत, दुसरीतील विद्यार्थी संख्या आणि तिसरीतील विद्यार्थी संख्या अशी माहिती भरल्यानंतर आपल्याला दुसरा गट तयार करण्यासाठी प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर गटाचे नाव, गटाच्या लीडर मातेचे नाव या ठिकाणी टाईप करायचे आहे. त्यानंतर गटाच्या लीडर मातेचा संपर्क क्रमांक, हा क्रमांक व्हॉट्सॲपचा असावा, कारण व्हॉट्सॲपवरती वेगवेगळ्या लिंक येणार आहेत. त्यानंतर या गटामध्ये किती माता पालक आहेत त्यांची संख्या टाकायची आहे. गटातील एकूण विद्यार्थ्यांची संख्या, त्यापैकी मुले व मुली अशी वेगवेगळी संख्या टाकायची आहे. त्यानंतर पहिली, दुसरी आणि तिसरीतील किती विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर तिसरा गट तयार करण्यासाठी प्लसवर क्लिक करावे. गटाचे नाव, त्याच पद्धतीने आपल्याला माहिती भरायची आहे.
गटाला आपण वेगवेगळी नावे देऊ शकता. या ठिकाणी गटाच्या लीडर मातेचे नाव, त्यानंतर संपर्क क्रमांक, गटातील माता पालकांची संख्या, एकूण विद्यार्थ्यांची संख्या, त्यापैकी मुले व मुलींची संख्या, त्यानंतर इयत्ता पहिली, दुसरी आणि तिसरीतील विद्यार्थ्यांची संख्या टाकायची आहे. तीन गटाची माहिती आपली भरून पूर्ण झालेली आहे. पुन्हा एकदा आपण सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री करायची आहे. त्यानंतर आपल्याला या सर्व माहितीची प्रिंट पी डी एफमध्ये सेव्ह करायची आहे. पी डी एफमध्ये सेव्ह करण्यासाठी क्रोम ब्राउझरमध्ये आपण वरील तीन ठिपक्यावर क्लिक करावे. त्यानंतर शेअरवर क्लिक केल्यानंतर प्रिंटवर क्लिक करावे. या ठिकाणी साईज ए फोर निवडावी आणि पी डी एफवर क्लिक करावे आणि त्या फाईलला आपण आपल्या शाळेचे नाव द्यायचे आहे. त्यानंतर सेव्हवर क्लिक करावे. अशा पद्धतीने आपण पी डी एफमध्ये ही माहिती सेव्ह करू शकतो. या ठिकाणी सबमिटवर क्लिक करायचे आहे. Your data was submitted असा मेसेज आपल्याला आलेला आहे आणि आपली माहिती भरलेली आहे.